Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव येथील आनंदीबाई बंकट हायस्कूलच्या एकोणीसशे सत्याऐंशी दहावी बॅचचे स्नेहमिलन नुकतेच इगतपुरी येथील अमिगो रिसॉर्ट इथं संपन्न झाले असून यात अडतीस वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटल्यानं मनमुराद गप्पा, हास्य विनोद, गाण्याची मैफिल रंगून त्यांनी आनंद घेतला. पुणे माध्यमिक चाळीसगाव कोल्हापूर येथून अर्चना ठाकूर, संगीता मुंठे, स्नेहा कासार, भारती पाटील, पौर्णिमा बोडस, प्राजक्ता जकातदार, अंजली घारापूरकर, कल्याणी परदेशी, संगीता शिरोडे, डॉक्टर गणेश राठोड, राजेंद्र मांडे, प्रवीण वाबळे, डॉक्टर विजय पवार, अभिजित भंडारी, उमेश पाटील, विजय कुमावत, जयंत नगरकर, अनिल येवले, सतीश महाजन, डॉक्टर प्रशांत देव, मकरंद जहागीरदार, दिनेश येवले, दिनेश पाटील, महेंद्र येवले, हेमंत येवले, भावसार बापू बडोगे आदी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.